हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिल्कोरा साड्या ज्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत. ज्या बायकांना ट्रेंडी पण लाईटवेट साड्या आवडतात त्यांच्यासाठी खास या साड्या आहेत. या साड्यांमध्ये मोस्टली लाईट कलर तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि या साडीवर पूर्ण बॉर्डर वर्क एम्ब्रॉयडरीने वर्क केलेली आहे आणि ज्या त्यावर जे blause पीस आहे ते कॉन्ट्रास्ट कलरचं आहे आणि blause पीसवर देखील एम्ब्रॉयडरी वर्क तुम्हाला बघायला भेटणार आहे. या साडीमध्ये जवळपास सात ते आठ कलर आहेत. मोस्टली डा डार्क कलर देखील आहेत आणि लाईट कलर देखील आहेत. लाईट कलर ते युनिक आहेत, म्हणजे इतर कोणत्या साड्यांमध्ये बघायला भेटणार नाहीत असे कलर यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि जर प्राईस रेंजचा तुम्ही विचार करत असाल तर आठशे पन्नास रुपयाला ही sadi अवेलेबल आहे आणि येणाऱ्या सणांसाठी तुम्ही देखील ही sadi नक्की ट्राय करून बघू शकता. Thank you.